नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच शेतकरी मित्र, यंदा मान्सून हा लवकरच 27 मेलाच महाराष्ट्रात देशामध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि याची प्रगती रोजच्या रोज चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आतापर्यंत फास्ट गतीने सध्या ओरिसा, छत्तीसगड तसेच केरळ, कर्नाटक, तेलंगणा या पूर्ण भागामध्ये मान्सूनने व्यापलेला आहे आणि महाराष्ट्रात देखील हा मान्सून 30 तारखेपर्यंत अर्धा महाराष्ट्रात व्यापला गेलेला आहे. मध्य महाराष्ट्र तसेच मुंबई, कोकण, गोवा यामध्ये देखील काही भागामध्ये मान्सूनने चांगली प्रगती केलेली आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील प्रगती केलेली आहे. आणि हा मान्सून सध्या तरी हा आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 10 जूनच्या आसपास जो मान्सून दाखल होणार होता तो 30 तारखेपर्यंतच तितका भाग व्यापलेला आहे. म्हणजे मान्सून हा यावर्षी 10 दिवस आधीच दाखल झालेला आहे आणि आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखल होण्यासाठी हा सरासरी अंदाज 15 जूनचा दिलेला आहे. तरी शेतकरी मित्र, 15 जूनच्या दिल्यामुळं हा मान्सून सध्या 6 मे ते 6 जून, सॉरी 6 जून ते 7 जूनला परत महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्र हा मान्सून व्यापला जाणार आहे. कारण आपण या मॉडेलमध्ये पाहता याची सरासरी ही 15 जूनच्या आसपास दाखल होण्याची दिलेली आहे, परंतु मान्सून हा 10 दिवस आधीच पूर्ण महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता आहे. म्हणजे हा मान्सून परत 6 जूनला रात्री परत चांगली जोरदार चांगल्यापैकी प्रगती करण्याचा अंदाज आहे. आपण पाहता 6 जूनपासूनच मुंबईहून परत मान्सून महाराष्ट्रात राहिलेल्या भागामध्ये 6 जूनपासूनच 6च्या टायमाला दाखल होण्याची शक्यता आहे. तरी हा पाऊस 7 जूनला बऱ्याच ठिकाणी दाखल होणार आहे. हा पाऊस 7 जूनला महाराष्ट्रातील सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर तसेच अकलूज, अहमदनगर, बीड, बारामती, इंदापूर या भागामध्ये 7 तारखेला चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे आणि 7 तारखेपासून मान्सूनला परत चांगली जोरदार सुरुवात होत आहे. बीड, केज, माजलगाव, पैठण या भागामध्ये देखील 7 तारखेला 5च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हाच पाऊस रात्री परत 11च्या टायमाला आणखीन काही जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे. हा पाऊस रात्री 11च्या टायमाला जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, पैठण, सिल्लोड, जालना या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच खामगाव, अकोला या भागामध्ये बी आणि इतर इथं पाहिला असता सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पिटी, लातूर.
या भागामध्ये देखील 7 तारखेला रात्री 11च्या टायमाला हा पाऊस दाखल होणार आहे. आणि आज पाऊस 8 तारखेला देखील परत चांगली जोरदार सुरुवात होणार आहे. 8 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, 8 तारखेला पावसाचे प्रमाण परत वाढत आहे. 8 तारखेला सोलापूर, अकलूज, अहमदनगर, बीड, पुणे, सांगली, सातारा, तसेच नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस जवळजवळ पूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात चांगला पाऊस होण्याचे संकेत आहेत. तसेच विदर्भ साईडला देखील अमरावती, नागपूर, पुसद, नांदेड, तसेच इकडं पाहिला असता हिंगोली, वाशिम, कारंजा, चिखली, लोणार या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस हा अत्यंत होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत 7 तारखेपासूनच परत मान्सून हा महाराष्ट्रामध्ये चांगला जोरदार सक्रिय होण्याची शक्यता आहे. रात्री 8 तारखेला रात्री 10च्या टायमाला बीड, लातूर, नांदेड, पुसद, लोणार, अकोला, अमरावती या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे विदर्भ साईडला. तसेच यवतमाळ, कारंजा, अमरावती, आर्वी, वर्धा या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि हा पाऊस रोजची रोज प्रत्येक दिवशी जास्त वाढत राहणार आहे. मान्सून हा रोजची रोज परत प्रत्येक दिवशी राहिलेले पूर्ण जिल्हे व्यापणार आहे. तरी असेच ताजे अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा रोजचे रोज ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.